हा राहू द्या त्यांना, तिथंच राहू द्या. सुटला.
बऱ्याच वेळानंतर का होईना परंतु सुटला. एक सुट्टीलाच बाद झाला. बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक या मैदानातील 31 पळतोय. दोन गाड्यामध्ये लढत अतिशय सुंदर आणि मास निर्विवाद वर्चस्व.
अय जोट्यातनं वासरू निघलया, झोपणी तुटली त्याची.
घ्या निकाल घ्या. पंच झाला 31चा आणि झेंडेवाले पडदिशी.